लग्न झाल्यावर पती पत्नीमध्ये वाद होणं हे सामान्य आहे. आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरात कधी ना कधी वाद झाले असतीलच. कधी ती भांडणं पटकन मिटतात तर कधी वाद टोकाला जातो. मात्र त्या वादामुळे रागाच्या भरात एखादा माणूस अशी गोष्ट करून बसतो की त्यामुळे क्षणात होताचं नव्हतं होतं. असाच एक धक्कादायक प्रकार धुळ्यातून शिरपूर तालुक्यातील थाळनेरजवळ घडला. पत्नीशी झालेल्या वादानंतर एक पतीने एवढं टोकाचं पाऊल उचललं की त्याच्यासह इतरांचंही आयुष्य क्षणातच उद्ध्वस्त झालं. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील भुईकोट किल्लाशेजारी अमरधाम समोर तापी नदीच्या पात्रात दोन चिमुकल्या भावंडांचे मृतदेह तरंगत असल्याचे गावकऱ्यांना आढळले. त्यामुळे गावात एकच खळबळ उडाली. यापैकी मुलगा हा अवघ्या पाच वर्षाचा तर मुलगी तीन वर्षाची चिमुरडी होती. गावकऱ्यांनी दोन्ही मुलांचे मृतदेह काढून ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याने मोठी हळहळ व्यक्त होत आहे. ही दोन्ही मुलं थाळनेर येथील नारायण कोळी यांची मुलं असल्याचं समोर आलं. पोलिसांनी यांचा तपास सुरू केला असता एक धक्कादायक माहिती उघड झाली. तपासात वडिलांनीच हे कृत्य केल्याची बाब उघडकीस आली असून पोलिसांनी त्या नराधम वडिलांना अटक करत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे.